I can't get a licker, so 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 I can The get a licker so i can not get a licker so जनता पार्टीच्या वतीने पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते महाविकास पुतळ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा राजकारण करून आज आपली पोळी भाजण्याचं काम करत आहे त्याबद्दल आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि अशा पद्धतीने जर त्यांचा वारंवार असंच कृत्य राहिलं तर सुद्धा आम्ही या महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये जोरदार आंदोलन करू आणि भारतीय जनता पार्टीचा जो या कोकणामध्ये जो वाढलेला दबदबा आहे तो दबदबा यापेक्षा जास्त वाढेल अशी मी खात्री बाळगतो